काल आपण education म्हणजे केवळ इन्फॉर्मेशन नव्हे तर त्याच्या आतमध्ये असणाऱ्या सर्व विषयांचं प्रगटीकरण आहे. स्वामी विवेकानंद म्हणतायत की सर्व काही आतच आहे, तुझं आहे तुझं पासी. या पद्धतीनं थोडंसं आपण काही विचार करत होतो. ऍक्च्युली एज्युकेशनचं आउट काय, आउटकम काय आहे, तर आज आपण त्याच रिलेटेड काही पुढचे विषय बघतोय. नेमकं लॉजिकल थिंकिंग काय असतं, सायंटिफिक टेम्पर काय आहे नेमकं, त्याच्याबरोबर आपला अनालिटिक अप्रोच एज्युकेशनमध्ये कसा असतो आणि होलिस्टिक आउटलुक हा नेमका काय आहे हे आपण या आजच्या विषयामध्ये समजून घेणार आहे. तर या Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. समजून घ्या हा विषय नेमका काय आहे. जीवन म्हणजे जीवनाकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन आहे आणि हे केवळ education मधून होणार आहे. तर त्यामुळं या एज्युकेशनचा इफेक्ट आपल्या वैयक्तिक जीवनावर काय होतोय आणि आपल्या वैयक्तिक जीवनाचा परिणाम कौटुंबिक स्तरावर, सामाजिक स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर त्याचा काय परिणाम येतोय हे खूप महत्त्वपूर्ण आहे. या दृष्टिकोनातून आपण ह्या चॅनलमध्ये बघतोय, हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. अगदी कमी वेळेमध्ये काही चांगले मुद्दे मी तुमच्यापुढे मांडायचा प्रयत्न करतो. यदा संहरते चायं कूर्मोऽंगानीव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतायत स्थितप्रज्ञेच्या लक्षणामध्ये, यदा संवरते चायं कूर्मोऽंगानीव सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणजे याचा अर्थ काय होतो की जसं एखादं कासव आपल्या गरजेनुसार आपले इंद्रिय, आपलं डोकं, आपलं पाय बाहेर काढतं आणि जेव्हा त्याला वाटतं तेव्हा ते आत घेतं. ओव्हरऑल कासवाचं लाईफ हे चारशे वर्षांचं आहे. ह्याच्या पाठीमागे नेमकी काय कारणं आहेत हा एक वेगळा स्वतंत्र विषय आहे. पण आजचं विषय आपण बघतोय की शिक्षणामध्ये या गोष्टींचा खूप मोठा प्रभाव आपल्याला पडताना दिसतोय. तर त्यामुळं इन्फॉर्मेशन कलेक्ट करणं हे फक्त त्या व्यक्तीला किंवा त्या माणसाला विचार करण्याचा हा एक आहार आहे.
त्या विषयांच्या खोलवर जाणं, विविध घटना आणि परिस्थितीमध्ये त्याचा नेमका काय संबंध आहे हे समजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंग व्हायला लागतं. अंडरस्टँडिंग म्हणजेच समजून घेणं. आणि आपण या अगोदर बऱ्याच वेळेला या विषयावर चर्चा केली की मुलांच्या अभ्यासाचा जो बेस आहे हे केवळ पाठांतर नसून समजून घेणं आहे. त्यामुळं इन्फॉर्मेशनच्या बरोबर त्याला निरीक्षण करता आलं पाहिजे, ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि यामधूनच त्याचं त्या विषयाचं खोलवर त्याला जर विचार करत जर तो गेला, आजूबाजूला घडणाऱ्या घटना, परिस्थिती किंवा त्या सब्जेक्टच्या संबंधित तो जर समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागला, स्वतःशी रिलेटेड करायला लागला, तर त्याचं अंडरस्टँडिंग बेस वाढायला लागतो. शिक्षणामध्ये लॉजिकल थिंकिंग आणि सायंटिफिक टेम्परवर भर दिला पाहिजे किंवा दिला जातो. हे सर्व ऑब्झर्वेशनच्या माध्यमातूनच येणार आहे. तर त्यामुळं इन्स्ट्रक्शन बेस्ड जर education असेल, केवळ सूचना देणं हेच जर education राहिलं तर त्या मुलाला, त्या विद्यार्थ्याला विचार करण्याची संधीच मिळणार नाही. कोणत्याही विषयातून किंवा घटनामधून माझ्या लाईफशी त्याचं काय कनेक्शन आहे हे त्याला समजलं पाहिजे. त्यानं जर ते समजून घेतलं तर नक्की त्याचा सकारात्मक परिणाम त्याच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये ते स्टोरेज होण्यासाठी होणार आहे. व्हाईटहेड म्हणून एक पाश्चात्य तत्वचिंतक आहेत, मोठे फिलॉसॉफर आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार education काय आहे? What is education? Education means life in all its manifestation. म्हणजे माझ्या जीवनामध्ये सर्व विषयांचं प्रगटीकरण होणं. अर्थात स्वामी विवेकानंद म्हणतायत की सर्व काही तुझ्या आतमध्येच आहे, ते फक्त ते बाहेर काढायचं आहे. गेल्या वेळा आपण हा पण विषय समजून घेण्याचा प्रयत्न केला की जोपर्यंत मी स्वतः शिकण्याची माझी तयारी नाही तोपर्यंत मला कुणीही शिकवू शकत नाही. त्यामुळे हे जे सब्जेक्ट आहेत या सब्जेक्टकडे बघण्याचा एक दृष्टिकोन त्या विद्यार्थ्यामध्ये येणं गरजेचं आहे. इतिहास केवळ घडून गेलेल्या घटना नाहीत, तर त्या आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांशी त्याला समजून घेणं आणि त्या आपल्या जीवनातील विश्लेषण करण्याची स्पष्टता आपल्याला त्याच्यातून निर्माण व्हायला पाहिजे. जर त्याचं खोलवर चिंतन जर झालं तर हे पॉसिबल आहे. थिंकिंग होणं अत्यंत गरजेचं आहे. मॅथ्स, गणित ही केवळ एक बौद्धिक कसरत नाहीये, तर विश्वच गणितावर आधारित आहे.
तर त्यामुळे जीवन जगण्याची कला एज्युकेशन मधून डेव्हलप झाली पाहिजे. जीवनामध्ये अनालिटिक अप्रोच आणि होलिस्टिक आउटलुक हा कसा एज्युकेशन मधून डेव्हलप होतो? अनालिटिक अप्रोच म्हणजे काय? विश्लेषणात्मक पद्धती. आणि होलिस्टिक आउटलुक म्हणजे काय? पूर्णत्वानं बघण्याची दृष्टी. ह्याला आपण होलिस्टिक अप्रोच म्हणतो, आउटलुक म्हणतो. हे दोन्ही आवश्यक आहे. उदाहरणार्थ समजा एखाद्या स्त्रीच्या जर गुणांचा जर मला विचार करायचा असेल तर मला अनालिटिकल अप्रोच बघावा लागेल किंवा त्या दृष्टीने ते बघणं गरजेचं आहे. पण जेव्हा मला माझ्या आईला समजून घ्यायचं आहे तेव्हा मात्र होलिस्टिक अप्रोच पाहिजे, तरच हे शक्य आहे. आणि हे अशा प्रकारच्या शिक्षणाने आपल्या विश्लेषणात्मक, संश्लेषणात्मक चिंतन करण्याची जी बुद्धी आहे त्यामुळे नेमकं काय होईल, स्वतःच्या जीवनाकडं बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन व्हायला लागेल. त्यामुळं एखादा विद्यार्थी, एखादा मुलगा अगदी लहानपणापासून, पहिली इयत्तापासून जरी तो त्याच्या लाईफमध्ये काही अचिव्हमेंट करण्यासाठी धडपडत असेल, प्रत्येक वेळेला त्याला चांगले पर्सेंटेज आहेत, पण त्याच्या लाईफमध्ये नेमकं काय पुढे येणार आहे, त्याची शारीरिक क्षमता, त्याची मानसिक क्षमता, आजूबाजूची परिस्थितीचा नेमका काय त्याच्या लाईफवर परिणाम होणार आहे, हे त्यानं कोणत्या पद्धतीनं education घेतलेलं आहे, तो केवळ पर्सेंटेज ओरिएंटेड म्हणजे मार्क्सवादी तो आहे का जीवनाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोन आहे, या पद्धतीनं ते ठरणार आहे की तो लाईफमध्ये यशस्वी होणार की नाही होणार. तर त्यामुळं हे जे आपलं Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून आपण एज्युकेशनला व्यापक पद्धतीनं समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या संबंधित जवळच्या प्रत्येकांच्या पर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पुढच्या टॉपिकमध्ये परत आपण एकदा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.